आषाढ पौर्णिमेचे औचित्य साधून इंदिरा गांधी वसाहत क्रमांक दोन मधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह तथा लुंबिनी बुद्ध विहार परिसरात समाजरक्षक अर्जुन नाना पगारे यांच्या हस्ते बावीस फूट भव्य असा धम्मध्वज उभारण्यात आला. सर्वप्रथम कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे एपी ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष समाजरक्षक अर्जुन नानाजी पगारे यांचे जंगी स्वागत करण्यात आले. लुंबिनी वन सामाजिक बहुउद्देशीय संस्था लुंबिनी बुद्ध विहार यांच्या प्रयत्नातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह तथा लुंबिनी बुद्ध विहार येथे धम्मध्वजाची उभारणी करण्यात आली. सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. दरम्यान मोठा जल्लोष साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाला भारतीय बौद्ध महासभेचे कार्यकर्ते, वंचित बहुजन आघाडीचे नेते आदरणीय विवेकजी तांबे व अनेक मान्यवर उपस्थित होते. भारतीय बौद्ध महासभेचे सदस्य बौद्धाचार्य आदरणीय हरिश्चंद्रजी वानखेडे गुरुजी यांनी आषाढी पौर्णिमेचे महत्त्व आणि पौर्णिमेची महती सांगितली. आदरणीय विवेकजी तांबे यांनी धम्मध्वजासंबंधी माहिती दिली व लुंबिनी वन सामाजिक बहुउद्देशीय संस्थेच्या कार्याची प्रशंसा केली. तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष आर पी I A Nashik शहर अध्यक्ष एपी ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष समाजरक्षक आदरणीय अर्जुन नानाजी पगारे यांनी लुंबिनी वन व विहाराच्या कार्याचे कौतुक केले. यात काही अडथळा अथवा काही अडचणी आल्यानंतर खंबीरपणे संस्थेच्या पाठीशी उभे राहण्याची गवाही दिली. वसाहतीतील सामाजिक बांधिलकी आणि धार्मिक एकतेचे ही त्यांनी कौतुक केले.
सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम. आज लेखानगर इथे धम्मध्वजाचा उभारण्यात आला आहे. धम्मध्वज म्हणजे शांततेचा संदेश, सर्व धर्म समभाव. जर या धम्मध्वजाला जर कधी कोणी धक्का लावला का त्याच्या नाकावर बुक्का, त्याच्या नाकावर असा बुक्का राहील का त्याची येणारी पिढी सुद्धा याद ठेवल. आणि तुम्ही आम्हाला इथं बोलून जो मान सन्मान दिला, मी तुमच्या आभार व्यक्त करतो व अध्यक्ष व विहाराचे सर्व पदाधिकारी, असंच आपण कार्य करत राहा, समाजासाठी पुढे येत राहावा. कोणाला घाबरायची गरज नाही आहे. आपण बाबासाहेबाची अवलाद आहे. अन्याय आपण सहन करणार नाही. बाबासाहेबाची शिकवण आहे आपल्याला, अन्याय सहन बी करायचा नाही आणि आपण कोणाला करायचं नाही. जो आपल्या वाट्या आला त्याला मोडल्याशिवाय राहायचं नाही. आणि तुम्ही आम्हाला कधी बी आवाज द्या, अर्ध्या रात्रीतून आम्ही सर्व भीमसैनिक सर्व फौज फाटा घेऊन इथं काय या महाराष्ट्रात काय दिल्ली असो या भारतात कोणाच्या कोपऱ्यात आम्हाला बोलवा, आम्ही हजर आहे.
या आषाढी पौर्णिमेच्या आपण सर्वांना परत एकदा खूप खूप शुभेच्छा देतो.
सदर कार्यक्रमात वसाहतीतील सर्वधर्मीय बांधवांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला. तसेच पौर्णिमेनिमित्त संस्थेचे सदस्य भूषण करंजे यांच्या परिवाराच्या वतीने खीरदानही करण्यात आले. कार्यक्रमासाठी महिला अध्यक्ष छायाबाई वाघ, मंजुळबाई पगारे, मनीषाबाई करंजे, संगीताबाई खरे, पर्वताबाई मोरे, लंकाबाई गवई, राजामती कामटे, पुष्पाबाई मोरे, दीक्षाभूमी गायकवाड, जिजाबाई दिवे, संस्थापक अध्यक्ष मनोज बागुल, कैलास जाधव, राजेंद्र खरे, सुभाष मोरे, प्रकाश गायकवाड, गणेश शेजवळ, सुनील वाघ, शिशुपाल गवई, अक्षय गवई, अक्षय बागुल, बंटी खंडेराव, भूषण करंजे, अमोल वाकळे, विकास लाटे, विशाल खरे, अदिती हिवराळे, रोहिणी कामटे, विद्या गायकवाड व वसाहतीतील सर्वधर्मीय कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।